लहानी आहे का दादा?
घडून दे, वाट घडून.
लहानी आहे ही बी काय लहानी आहे.
हे पहा शेतकरी बांधवांनो, क्वालिटी पहा गायींची.
टेम्पोचं माप आहे ना, तिथं काय मटका आहे.
हो शेठ, इकडे या. तुम्ही एक अकराचा भाव सांगितलं, शेतकरी बोलू द्या, पंच्याहत्तरचा भाव म्हणते, त्यांचं जाऊ द्या.
तिथं काय
काय भावाने द्यायचे शेठ?
लाखो रुपये माग मागू माझं मागू राहिले लय रुपये काय
व्हिडिओ चालू आहे, महाराष्ट्रामध्ये लोक पाहणार आहे लाईव्ह व्यवहार. दोन पार्ट्या आमला बी येतील.
व्हिडिओ चालू आहे, पण काय तुम्ही लय कमी मागू राहिले.
गाय चालेल ना? कसं बोला ना.
माग मागा ना.
काय ते का बिगा चालेल.
जाऊ दे त्यांचं, ऐंशीचा भाव.
नाही भाई, ऐंशी ना नव्वद माग
अहो तसं बोलले कधी व्यवहार होईन शेठ?
वर माझ्या काय दोन्ही काय हा बरं दोन लाख अकराला नेता ना.
वरचं काम नाही, आतून होईन का? आतून होईन का? नाही, वरचं काम नाही, आतून होईन का बोलायला?
हा तुम्ही बोला. आत नाही होणार, आत नाही होणार, मागू राहिले नाही हो, आत नाही होणार, नाही मग आत नाही होणार.
मग वरचं काम नाही शेतकऱ्याचं आता सध्या तसं मार्केट नाही शेठ. पाहू राहिले तुम्ही पार्ट्या.
नाही ना ना माझी खरेदी आणि साडे बट्टन नाही, साडे बट्टन नाही होणार.
बोलू का साडेबट्टलच्या भावाने? मग जाऊ दे चल. बाजारात गिरायक पा.
हा आहे गिरेक आहे आमचा माल दुसरा बी मागू राहिले. आता गिरेक मागतच असत.
अहो मागत असं पण शेतकरी नाही एवढं मार्केट
पाहायला आहे ना, याला ब्रीडचा माल म्हणते, ब्रीडचा. हा हे काय तसं नाही, एकदम हाईट यांची क्वालिटी पहा जरा.
आहे. साडेबट्टलच्या भावाने
काय
हा, ते सोडून द्या सर.
पुढे
आता चार जाते, पहिले आदत पिळेल.
शबात असली तर मग मला बोलायला.
ए इकडं आण भैया, होय
अहो, असं चाललं
ए
इकडं आण ना.
कधी व्यवहार होईल शेठ?
धरला दात बताव, दात बत दात बताव.
दात दाखव,
दात
दाखव दात बाबा, पहा दात, चार दात, चार दात.
नाही बा, चार आहे, चारच आहे राव. आहे काय?
त्या घ्यायचं सांगा हो शेठ, असं सांगितलं कधी व्यवहार
बरं तुम्ही बोला, तुम्ही
चार दात आहे मित्रांनो.
मला तुम्ही ठेपा सांगू राहिले गाई.
क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, गायची क्वालिटी एक नंबर आहे.
हा इथं तुला
दाताला फक्त चार दात आहेत या ठिकाणी, बघताय परत.
काय इथे काय नाही भैया,
असं दानकीने बोलू नका. पट्टी तुम्हाला पटत
असे दीड पीठ ऐकलेले.
कमी नाही मागू राहिलो, शेतकऱ्याला विचारलं नाही, पण आमच्या भरोशावर आलेले आहे, आम्ही विचारू राहिलो त्यांना.
पण तुम्हाला हे बा हे बा दुसऱ्याला एक दुसऱ्याला एक दीड लाख सांगतो, इथं घ्यायची कारण
तसं सांगितलं कधी व्यवहार होईल हो शेठ?
मी फक्त हे बघ तर चार दात आहे, त्यांनी तुमचं नाव घ्यायला पाहिजे. दहा वर्ष धडा आहे ती, दहा वर्ष धडा आहे. या एक सांगा, बोला
बोला बरं. ते एकतीस आणि एकवीस सोडा, त्यांना सांगा व्यवस्थित.
बोला दादा किती
मी मागितले त्यांना पंच्याहत्तर.
दादा चार दात सोना आहे ते, सोना आहे ते, सोना आहे ते.
जशी शेतकऱ्याची मागणी तसं मला बोलावं लागेल.
आहे ना, आहे ना, आहे ना. मागा ना, मागणीच काय आपण काय बोलू राहिले, बोल ना.
कसं मला सांगून द्या शेट, फायनल मार्केट नाही होत,
नाही बाबा शेठ, तुमच्या संग नाही मी हे रुपये सांगू दुसऱ्याला.
हे पहा क्वालिटी.
कस्टमर पाहा ना आहे ना मार्केट.
अरे ज- नवट मालाला आहे नवट. त्यांनी दहा वर्ष तुमचं दा- नाव काढायला पाहिजे. दहा वर्षाचा धडा आहे. नका शेठ असं करू.
ये गोष्ट अंग बाहेर गेले
बरं जाऊ द्या, होईन का इथं,
बरं, मी
मुका तुमचा.
होईन का इथं?
तुमच्या संग नाही चेष्टा करायला.
फक्त बोलतो त्यांना साईडला घेऊन.
बरं होईन का इथं?
नाही,
इथं होईन का? फक्त तुम्हाला द्यायची तर फक्त आरुळी मारायची, फक्त आरुळी मारायची, आरुळी मारायची, आरुळी मारायची.
तुमचं ध्यान आहे, मला माहिती आहे कुठं आहे, पण तिथं घेत नाही शेट. बरं एक मिनिट मला फक्त आहे ना विचारू द्या शेतकऱ्यांना साईडला घेऊन.
हा, चार दात.
दाताला फक्त चार दात शेतकरी बांधवांना. क्वालिटी पाहू शकता आपण गाईची, एक नंबर क्वालिटी.
शेट,
शेठ खर्च पाणी त्यांना. वासरू आहे. हा, तीस लिटर दूध काढायचं, तीस लिटर पहिला
द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
भाडं थोडं आहे त्यांना, लांब
कमी नाही काढायचं.
चाललो आम्ही,
जायचे, अडीचशे किलोमीटर जायचंय त्यांना.
चार दात वासरू आहे, चार दात.
बोलायचं काम नाही शेट.
ते बोलायचं नाही म्हणूनच तुम्हाला सांगून दिलं.
होईन का, होईन का?
या दुसऱ्याला नाही एक एक गोष्ट सांगतो तुम्हाला.
काहीच बोलायचं नाही या गड्याला. द्या.
शेतकरी माग द्याय, पण
हा
बरं हे बाजी ते, बरं हे बाजी.
माझ्या भरोशावर घेऊ राहिले.
हा घ्या, तुमचं नाव काढीन, तुमचं नाव काढीन, तुमचं नाव काढीन, तुमचं नाव काढीन, तुमचं नाव काढीन.
हा, नाव निघन म्हणूनच देऊ राहिलो माल. बोला तुम्ही, बोलून द्या मला.
इथं आहे की हे बाजी
ए, दोन गाय बोल दादा.
तुमच्या डोक्यात काय फायनल?
दीड पेटीला, दीड पेटीला, दीड पेटीला नाद नाही करायचं मग तिथं.
फायनल काय ते नका सांगू. द्यायचं कुठं, द्यायची कुठं मला सांगून द्या डायरेक्ट
हा
बाजार पा,
फायनल का इथं काय नाही.
बरं इथं आहे का तुझ्यासाठी?
त्या हिशोबाने बोला, आहे का नाही?
तुझ्यासाठी हा पवन मी देणार नाही, मी देणार, मी देणार नाही दुसरं, मी दुसऱ्याला नाही देणार, मी दुसऱ्याला देवा शपथ नाही देणार, मी दुसऱ्याला नाही देणार.
बरं जाऊ द्या, मी इथं म्हणलो ना यावरची होईन का फक्त मला विचारायला. होईन का, होईन का?
फक्त हे आहे की तुझं तुझ्या डोक्यात आहे का?
नाही नाही नाही, इथं घेत नाही हा.
तुझ्या डोक्यात आहे का इथं? इथं झटका आहे का?
बरं
इथं झटका आहे का? इथं झटका आहे का? धरा नोट तुमची.
पवन, तीस तीस लिटर काढायचं बरं का दूध पहिल्यावर तीस लिटर कमी नाही काढायचं.
हा चार दात आहे, चार दात. जाऊ दे.
चार दात लावले आता तिला.
केलं बी आधी नाही बोलणार जा.
चला. नाही
पवन शेठ, हे
अरे सोडून
हो नाही म्हणते, गरीब माणसं आहे, गरीब शेतकरी आहे.
फक्त मला बोनी करायची, बोनी करायची आहे. हे बो हा हे भाव आहे, फक्त फक्त बोनी करायची आहे.
द्या.
युट्यूबच्या ऑनलाईन आता नाही हे होणार बस का, असं नाही.
हो द्या आवाज, हो द्या आवाज. बाजार पाशी
ते काम नाही, बाधिकचं
इथं करा आणि करा,
बाजार पा,
पुन्हा
काम करीत नाही आम्ही.
आणि नाही करीत तर मग धरा धरा धरा.
गिरवायचं नसतं, गिरवायचं नसतं पुन्हा.
हे करा, करा, करा.
द्यायची कुठं? बरं जाऊ द्या,
बरं नाही खेळू
बाजारचा आवाज पा.
द्यायची का?
राहिला तू, तू खेळू राहिला माझ्या संग.
खेळू नाही राहिलो, कमी नाही मागू राहिलो बरं का शेठ.
मग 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 तुमची इच्छा, तुमची तुमची नाही.
एकदा आम्ही गेलो मग परत येत नाही, तुम्हाला माहिती.
परत यायला मग मी तुम्हाला दामटून देणार आहे का?
पण काट्यावर काय मागू राहिलो तुम्हाला, ते बी शेतकरी आपल्या भरोशावर आलेले, त्यांच्या याच्यावर मागू राहिलो.
मी बी ठेवणार नाही ना तिला. दादा तुम्ही नाव काढतील बरं का, हिचं हिचं नाव काढतील कारोडीचं.
तर
चारच दात आहे, नाव काढतील तुम्ही, नाव नाव काढतील तुम्ही.
द्यायची का? हो शेठ,
दादा परत दावणीवर यायला पाहिजे. तीस लिटर काढायचं, तीस लिटर पहिल्यावर कमी नाही काढायचं.
तुम्ही नाही का हे का, दणका आहे.
हा, पोरींना नाही नेणार पवन, पाठीवर नाही काढून नाही तर नाद नाही करायचं तिचा.
हे दात बताव, दात बताव, दात बताव, दात बताव, तुमचं दात बताव,
तीस लिटर काढणार आहे मित्रांनो हे.
हा,
तुमचं दात बताव.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
हे चार दात आता शिक, चार दात लावेल, हे चार दात लावेल आता शिक.
हे पाय, हे पाय दादा, हे पाहिलं का? सोना आहे, सोना.
अरे देड नका चेटले, तू नका लई वाडावडी करतो
बरं काय मी काय उपयोग नाही.
काहीच बोलायचं नाही, शब्-
नका.
ये ये वहीन केव
शब्दाने बोल दुखू नका. हो या बरं
शेठ,
ही वहीन
इथं डायरेक्ट.
ओ शेठ,
केवढी, ही वहीन केवढी इकडे पाय मामा. आणि ते डबड्याला देऊ पैसे. हे डोक्याचं माप होईन, डोक्याचं.
नाही नाही द्या.
चार घ्या.
नाही नाही, तुमचा हात द्या बाबा.
तुम्ही जर एकच लावून धरलं, एक दहा आणि एक पंधरा, तर होणार नाही व्यवहार. त्यांचं राहू द्या, आमचं राहू द्या. एक लाख एक हजार.
नाही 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 पावा, नाही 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 पावा, पावा.
मारा मारा, दे, बांधा बांधा बांधा.
काय होऊ राहिलं मला खरंच नाही तोटा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का बांधा या पुढे.
शेतकरी बांधवांना या ठिकाणी व्यवहार झालेला गाईचा. पवन दादा, दिली गाई? कसा आला व्यवहारीचा आला?
एक लाख एक हजार रुपये.
एक लाख एक हजारला व्यवहार आलेला. घेणारे कोण आहेत?
हे काय शेतकरी
तुम्ही का? या इकडे दादा. अं, नाव काय आपल्याला?
नाव सांगा.
नाव सांगा.
श्याम गो श्याम गोरे.
इथं आहे त्यांना
कुठले राहणार आपण?
हा, परांडा.
परत कसं वाटलं पवन शेठ यांचा व्यवहार?
चांगला आहे साहेब.
व्यवहार चांगला. किती काय घेणार आहे ते?
आतापर्यंत त्यांना विचारा किती वर्षापासून काही नेते आप
नाही, दहा गाया त्यांनी घेऊन दिल्यात मला.
दहा गाई घेऊन दिल्या.
हा,
व्यवहार वगैरे चांगला यांचा आला.
लॉकडाऊन पासून काही नेते आपल्या
बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी बरोबर.
त्यांच्याच भरोश्यावर आम्ही घेतो ना.
नाव सांगा आपल्याला पूर्ण.
श्याम आणि गोरे.
कुठले राहणार आपण?
हा, दुधी, परांडा दुधी.
बरोबर. मित्रांनो, गाईचा व्यवहार झालेला आहे या ठिकाणी, एका नंबर गाई. तर आपण अं, गाभण आणि जनलेल्या गाईची काय गॅरंटी देतात?
अंगपडी मुखसड.
बरोबर.
साडेचार
मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
सडाच्या अंगपडी चार दात, चार दात, चार दात, चार.
दाताला कशी होती मग? दाताला फक्त चार दात होती. मित्रांनो, क्वालिटी एक नंबर या ठिकाणी पाहू शकता. हे व्यवहार पण चांगला आहे. पवन दादा यांनी व्यवहार करून दिलेला आहे. मित्रांनो, जे आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी गाई घ्यायचं असेल तर आपण पवन शेठ यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार यांचा. क्वालिटी बी चांगली. पूर्ण चेक करून या ठिकाणी आपल्याला गाई पूर्ण चेक करून देता.
हा, चेक करून देणार, पूर्ण चेक करून देणार.
मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
फोडून घ्या. तुम्हाला सडाला अंगाला बांधून आहे, फोडली तरी फक्त मस्टडीजला बांधून नाही हा.
चिडचिड आहे बरं का,
तुम्हाला फोडायचं फोडा,
तुम्ही फोडून घ्या,
चिडचिड आहे, नका फोडू सड पहिलं, कशाला
चिडचिड फोडायचं
पहा, पाहू शकता आपण या ठिकाणी.
फोडू, चिडचिड आहे.
फोडा.
पूर्ण गॅरंटी आपल्याला तुमच्यावर.
फुल गॅरंटीचे मित्रांनो या ठिकाणी व्यवहार करून देतो आपल्याला या ठिकाणी.
हा बस द्या इकडं नोट. यांना द्या टोकन द्या फक्त एक अं, पाच एक हजार रुपये द्या.
दहा हजार देता.
सगळेच देणार आहे आम्ही तुम्हाला न्यायच्या वेळेस. काही आहे का कॅश मध्ये सुट्टी? कॅश नाही का?
तर पाहू शकता मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे. या बाजारामध्ये मित्रांनो एक नंबर क्वालिटीच्या गाई आलेल्या असतात. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायचं असेल तर आपण पवन शेठ यांचा नंबर टाकले असो. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा.